अखेर आज सत्तावीस तारीख उजाडलेली आहे. सकाळपासून लोकांचा राबता इथे चालू आहे. काल रात्रीपासूनच मराठा आंदोलक या अंतरवालीमध्ये जमा झालेले आहेत. आता आपण पाहू शकतो, सकाळी सकाळी हे सगळे मराठा आंदोलक इथे जमा झालेले आहेत आणि अं, पाटलांच्या सोबत, पाटलांच्या सोबतीने मुंबईकडे जाण्यासाठी हे सगळे इथे जमा झाले आहेत. आपण विचारू, काय काय भावना आहेत भाऊ? आज आज आता निघाला तुम्ही अं, जरांगे पाटलांच्या सोबत, काय वाटतं तुम्हाला? काय नेमकं तुम्हाला इप्सित साध्य होईल का तुमचं?
आज अ, कमीत कमी तर दोन वर्षापासून मनोज जरांगे पाटील आपल्या मराठा समाजासाठी आरक्षणासाठी अ, रात्रंदिवस कष्ट करून, लेकरं बाळ सोडून सगळ्या समाजासाठी झटणारा आपला योद्धा मनोज जरांगे पाटील मागील बऱ्याच दिवसापासून आपल्याला आरक्षणासाठी परेशान आहेत. आपण सगळं मराठा एक बांधव झालेलो आहोत, आता महाराष्ट्र. त्यासाठी आपण वसमत तालुका, हिंगोली जिल्हा, परजना गावामधून आम्ही आलेले आहे. कमीत कमी आम्ही शंभर ते दीडशे पोर आलेले आहोत. बारा स्थापना.
आज आज गणपतीची स्थापना होते, पाऊस पण चालू आहे आणि या अशा परिस्थितीत घरचे कामं सोडून तुम्ही पाटलांच्या सोबत आलेले आहेत.
हो. हो. पाटलाच्या सोबत आलो.
काय भावना आहे तुमची? म्हणजे काय तुमच्यामध्ये असं एवढं?
आमच्या आमच्यामध्ये भावना अशी की आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही मुंबई सोडणार नाही. आम्ही चोवीस तास जरांगे पाटला संगच राहणार. जोपर्यंत आम्हाला आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आम्ही मुंबई अजिबात सोडणार नाही. आरक्षण घे- घेऊनच यायचं. मराठ्याच्या लेकराच्या अंगावर गुलाल पडल्याशिवाय मुंबई सोडायचीच नाही आपल्याला.
काय वाटतं, कुठून आले भाऊ तुम्ही?
आम्ही नांदेड जिल्हा, हदगाव तालुका, आपला हदगाव तालुका, तळणी गाव आहे माझा. कमीत कमी आम्ही अं, जवळपास दोनशे गाड्या घेऊन आलेलो आहोत. महिला आहेत, मुलं आहेत, लहान लहान लेकरं आहेत आमच्यासोबत आणि आमच्यासोबत जवळपास चार महिन्याचं राशन आहे तिथे राहण्यासाठी. आणि गावाकडल्यांनी सांगितलं, तुम्ही तिथे राहा, आम्हा आम्ही तुम्हाला राशन आणखीन पुरवू, लागलं तर आम्ही स्वखर्चानं सर्व राशन पुरवू, मग तुम्ही मागे येऊ नका. शेतातले कामे आम्ही घरच्या बाया आमच्या तयार आहेत की सक्षम आहेत, आम्ही शेतातले कामं करतो. आता माझ्याजवळ एकूण नऊ जनावरे आहेत. माझी पत्नी काय म्हणते, माझी आई काय म्हणते, तुम्ही लेकरांच्यासाठी तिथे जा. आपले लहान लहान लेकरं आहेत, जे नव्वद टक्क्याचे लेकरू आहे त्यांना मार्क नाही असून सुद्धा अं, हे भेटत नाही, नोकरी भेटत नाही. आणि जे साठ टक्क्याचं लेकरू आहे, पंचावन्न टक्क्याचं लेकरू आहे, त्या आरक्षणामुळे आमच्या पुढे जाते, आमची नोकरी घेते, ते ओपन मधून पण नोकरी घेते. ते नको आहे. आमचं मराठ्याचं हक्काचं आरक्षण आहे. त्यासाठी मनोजदादा हा लढा रक्ताचं पाणी करून उभारलेला आहे. त्यासाठी आम्हाला मनो मनोजदादाच्या पाठीमागे मुंबईपर्यंत नाही तर मुंबईला राहायलाच जायचं आहे. बाकीचे आता तुम्ही म्हणाले की गणेश उत्सव आहे, आम्ही गाडीतच गणपती घेऊन जाणार आहोत, तिथे समुद्रात विसर्जन करणार आहोत, दहा दिवस तिथं राहणार आहोत, समुद्रात विसर्जन करणार. आम्ही का गणपती मुंबईला पाहू जाऊ शकत नाही? शेतकरी शेतकरी वर्गावर अन्याय होणार आहे का? मुंबई का त्यांचीच आहे का, आमची नाही का? मुंबई आमच्या हक्काची आहे. आम्ही सगळे मुंबईला जेव्हा तुमचं कोणतं हे झालं तेव्हा करोनाच्या काळात आम्ही मुंबईला सगळं हे करतो, आम्ही अन्न पुरवलं, आम्ही शेतकऱ्यांनी अन्न पुरवलं, तेव्हा आम्हाला संकट नव्हती, अनंत संकट होते, तेव्हा आम्हाला मुंबईला सगळं अन्न पुरवलं, दूध पुरवले पाहिजे.
खूप भावनिक झालेले दिसताय तुम्ही.
नाही ना, भावनिक नाही सर, जीवाची तळमळ. कारण की माझी बहीण आज शंभर टक्के आहे, नव्याण्णव टक्के मार्क आहेत, तरीही लागली नाही. का लागली नाही? सत्तर टक्क्याचं पन्नास टक्क्याचं लेकरू लागलेलं आहे, त्या भावनेनं आम्ही चाललो, या जीवाच्या आकांतानं चाललो. सगळ्यांना सांगितलं, आलो तर आम्ही घरी सांगून आलो. जसे आमचे दादा सांगतात की आलो तर मी तुझा, आम्ही सांगितलं आलो तर आम्ही तुमचे, नाही तर समाजाचे. आता यासाठी आम्हाला दुसरी गोष्टच नाही, आम्हाला लेकरासाठी करणं आहे. लेकरं आमचे, कारण की कुठेच आम्हाला दयामाया नाही. आता माझी लहान आरक्षणाला गुलाल नाही, गुलाल तर आम्ही मागेच घेतला, गुलाल नको आहे आम्हाला.
आरक्षणाचा गुलाल अंगावर घेतल्याशिवाय परत
आता आम्हाला आदेश आहे, आम्हाला ठराव पाहिजे, हातात आरक्षण पाहिजे, पत्र पाहिजे, अंमलबजावणी पाहिजे.
पण हाय हायकोर्टाने येण्यासाठी मज्जाव केलेला आहे.
हा,
मुंबईपर्यंत तुम्हाला जाता येणार, वाशीपर्यंत जाता येणार?
नाही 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 नाही, मराठे कसे आहेत, गनिमी काव्याचे आहेत. मराठे कुठून घुसतील, काय कुठून काय करतील, काही सांगू शकत नाही आम्ही. आम्ही आलो म्हणजे काय असे आलो नाही, फक्त दादाचा आदेश फक्त सांगायचं मुंबईला चला, आम्ही कसे जाईल, काय जाईल, कुठून जाईल हे आम्ही कोणालाही सांगू शकणार नाही. शेवटी आम्ही शिवरायांचे मावळे आहोत, आमच्या अंगात छत्रपती शिवाजी महाराजांचं रक्त आहे. आम्ही कसे जाईल, कारण की आम्हाला शिवाजी महाराजांनी त्या काळात सांगितलेलं आहे, त्या काळापासून आम्ही कसे गेलेले आहेत छत्रपती आमचे, ते आम्हाला माहित आहे सगळ्यांना.
यायला यायला सगळं कुठून आले भाऊ तुम्ही?
नांदेड जिल्हा तळणी गावातून.
कुठून आले? काय भावना आहे आज तुमच्या इथे?
आज
आज का- काय होऊ शकतं? आज काही बोलणी होऊ शकते सरकारकडून, काही मध्यस्थ होऊ शकते, काही सकारात्मक मिळू शकतो का?
आता बोलणी फिलणी आमचा काही विश्वास नाही, आम्हाला अंमलबजावणीच पाहिजे सरकार कोण. आम्ही आता तसा विश्वास ठेवणार नाही. डायरेक्ट आम्ही आता आझाद मैदान मुंबईवर जाणार. आम्ही आमचा गणपती सोबत घेतलाय, समुद्रात विसर्जन करायचं आहे. आम्ही आता सरकारवर विश्वास ठेवणार नाही. आम्हाला डायरेक्ट आदेश मान्य केल्याशिवाय आम्ही मुंबईतून निघणार नाही. आम्ही अन्न पाणी दोन महिने तीन महिने आम्ही सोबत घेतलेलं, आतरण पांघरा आम्ही सोबत गाड्यात आमच्या दोनशे गाड्या आल्या आमच्या तळणी गावातून सगळ्या. आम्ही सगळे चिखला पाण्यात राहायची सोय केलेली आहे. ते आम्ही आता आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही आझाद मैदानावर निघणार नाही. कारण दादानं आमच्यासाठी घरदार सगळं सोडलं म्हणून दादा त्याच्यासाठी आम्हाला त्याच्या पाठीशी राहणं आमचं कर्तव्य आहे. म्हणून आम्ही सगळे घरदार सोडून आम्ही दादाच्या पाठीमागे आलो. आता आरक्षण घेतल्याशिवाय जायचंच नाही. जसं जमल तसं मुंबईमध्ये आम्हाला घुसायचं. अडवलं जरी सरकारनं तरी जिथून घुसा येईल तसं घुसा, शांततेत जायचं, शांततेत यायचं. आदेश दादांना हे.
बाबा, कुठून आलात तुम्ही?
आम्ही हदगाव तालुक्यातून, नांदेड जिल्ह्यातून आलो आंतरसराटीला. आणि दादाचा हात
पण आज आज तुम्ही इथे सगळे जमलेले आहात, इथून आज आपण पाटलांच्या सोबत जाणार आहात.
हो. हो.
तर पाटलांनी सांगितलेलं आहे की रस्त्यात कुठले अनुचित प्रकार करायचा नाही, शांततेने.
आम्ही रस्त्याला डरणार नाही, भिणार नाही, जिंकू वाचवा मरू, आम्ही जाणार म्हणजे जाणार आणि समजा जनतेला घेऊन जाणार आणि समाजाचं आणि मुलाचं समजा काही कल्याणाकरता जाणार. मुंबईमध्ये गुलाल हक्काचा घेणार हे आमचं कर्तव्य आहे. आम्ही हटणार नाही आणि मागे फिरणार नाही. दादा म्हणेल ते आमचा शब्द पाळणार म्हणजे पाळणार. नमस्ते.
काय तयारी केलेली तुम्ही? समजा तिथे थांबावं लागलं, तिथे दहा पंधरा दिवस थांबावं लागलं.
आम्ही समजा साहित्य समजा साहित्य आणलं, राहायचं, खायचं, पियाचं, समजी शिदोरी आणली, आथरण पांघरण आम्हाला हिव लागत आहे. मराठ्याला कुठं ढेकळाचं झोपू शकतो, रातड काढू शकतो आणि कामाला लागू शकतो. रात्रंदिवस आम्ही लढणार म्हणजे लढणार, जिंकू अथवा मरू.
दादा, कुठून आलात तुम्ही?
आम्ही तळणीहून आलो आणि मुंबई मुंबईच्या लढ्यामध्ये एकशे छप्पन मराठा बांधवांनी जीवदान दिलेले आहेत आणि हे हिटलरशाही सरकार मुंबईत येऊ दे येऊ नको म्हणते. संविधानानं प्रत्येकाला अधिकार दिला आंदोलन करण्याचा. आंदोलन ज्यावेळेस कोणतेही पीकवर असते, किसान आंदोलन शेतकऱ्याचं मोडीत काढलं, maratha andolan मोडीत काढण्याच्या नादात आहे सरकार. मागं मातुरीमध्ये jarange पाटील जाताना एकशे चौवेचाळीस धारा कर्फ्यूची लावली, वापस वाट लावलं. आता आंदोलन कोणती धारा लावली, कोर्टाचा निर्णय काल काढला लगे
अजूनपर्यंत आपल्याला इथून निघायला काही अटकाव झालेला नाहीये, आपण इथून निघण्यासाठी फ्री आहे, आपण निघणार आहेत.
नाही. संविधानानं प्रत्येकाला अधिकार दिला. हे हिटलरशाही चालणार नाही.
काय तयारी आहे तुम काय तयारी केली तुम्ही?
हे हिटलरशाहीवर लोकशाही संपण्याचा भाग आहे. आजचं जर आंदोलन कोर्टाने किंवा कोणीही जरी बंद केलं, हे संपूर्ण मराठा समाजात वाईट मेसेज जाईल की हे संविधानाचं राज्य राहिलं नाही.
बरं, काय तयारी केली तुम्ही आज इथून जाण्यासाठी?
आणि आणि मग मागण्या कोण्या पद्धतीने मागायच्या सरकारला किंवा राष्ट्रपतीला? मागण्या कोण्या पद्धतीने मागायच्या? का रस्त्यावर येऊन मागण्या मागायच्या? आंदोलन उपोषण चालणार नाही तर या देशामध्ये कोण्या पद्धतीने मागायच्या? संविधानानं प्रत्येकाला अधिकार दिला, संविधानानं उपोषण करण्याचा अधिकार दिला, संविधानानं आंदोलन करण्याचा अधिकार दिला. आमची मुंबई महाराष्ट्राची राजधानी आहे, जशी देशाची राजधानी दिल्ली आहे. दिल्लीमध्ये शेतकरी आंदोलन झालं, काळे तीन.
आपण इथून चाललोय आता, आपली तयारी काय आहे?
तयारी आमची दोन ते अडीच महिन्याची तयारी आहे. jarange पाटील जे पर्यंत म्हणणार नाहीत की आपण मागे जाऊ, तेवढं कोणताही मराठा बांधव मराठवाड्यातला तर संपूर्ण जाणार नाही. सगळे पाठीमागे, विदर्भ, खानदेश, कोकण टोटल पाठीमागे आहे. पूर्णपणे ताकदीने मराठवाडा उतरलेला आहे.
आपण बघू शकतो आंतरवाली सराटीमध्ये जमा झालेले मराठा बांधव आता पाटलांच्या सोबत निघण्यासाठी तयार झालेले आहेत. एक मराठा लाख मराठाच्या घोषणा देत यांनी आपलं स्फुरण चढवलेलं आहे आणि आता हे तयारीला लागलेले आहे. Anand Sali, Lokmat dot com, Jalna.
एक मराठा.